नमस्कार, मी गायत्री पांडुरंग इंगवले. माझ्या सर्व गुरूंना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा आणि सादर प्रणाम. गुरु म्हणजे ज्ञानाचा उगम आणि अखंड वाहणारा झरा. गुरु म्हणजे निष्ठा आणि श्रद्धा. गुरु म्हणजे निस्सीम श्रद्धा आणि शक्ती. आज गुरुपौर्णिमा, गुरूंची पूजा करण्याचा दिवस. आज मी तुम्हाला सांगणार आहे अशाच एका गुरुभक्तीची गोष्ट. गोष्ट आहे शिवराय आणि त्यांचे गुरु समर्थ. गोष्टीचे नाव आहे शिवरायांनी आणले वाघिणीचे दूध. छत्रपती शिवाजी महाराज हे समर्थांचे एकनिष्ठ भक्त होते. शिवरायांची भक्ती होतीच तशी समर्थही त्यांच्यावर अधिक प्रेम करायचे. बाकी शिष्यांना वाटायचे की शिवराय राजा असल्यामुळे समर्थ त्यांच्यावर अधिक प्रेम करतात, हे समर्थांना माहीत होते. त्यांनी एक दिवस ठरवले की सर्व शिष्यांचा गैरसमज दूर करायचा. ते एक दिवस वनात गेले. वनात सर्वजण मार्ग चुकले. समर्थांना संधी मिळाली. त्यांनी पोटदुखीचे नाटक केले आणि एका गुहेत जाऊन झोपी गेले. थोड्या वेळात एक एक करून सर्व शिष्य आत जाऊन विचारू लागला, गुरुचर्य, या पोटदुखीचा इलाज काय? इलाज ऐकता सर्व शिष्य हैराण होऊन एकामेकाकडे पाहू लागले. थोड्याच वेळात समर्थांचे दर्शन घेण्यासाठी शिवराय वनात आले. आपले गुरुजी गुहेत तळमळत आहेत हे ऐकताच ते धावत गुहेत गेले आणि नमस्कार करून गुरूंना म्हणाले, गुरुचर्य, या पोटदुखीचा इलाज काय? ते म्हणाले, ह्या पोटदुखीचा इलाज आहे वाघिणीचे ताजे दूध. त्यांनी वाघिणीला नमस्कार करून जंगलाच्या दिशेने निघाले. जंगलात पोचतात त्यांना दोन बछडे खेळताना दिसले. त्यांना समजले की यांचीच आई म्हणजे वाघिणी इथेच आपसात आहे. थोड्या वेळानंतर तिथे वाघिणी आली. आपल्या आपल्या पिल्लांजवळ मनुष्य बघताच ती शिवरायांवर गुरगुरू लागली, गुरगुरू लागली. शिवराय त्यांच्यावर लढायला समर्थ होते, पण त्यांना तिच्यासोबत लढायचे नव्हते, तर प्रेमाने तिचे दूध घ्यायचे होते. त्यांनी तिला नमस्कार करून म्हणाले, माझ्या गुरुचर्यांचे खूप पोट दुखत आहे, याचा इलाज आहे वाघिणीचे दूध. मी तुझ्या पिल्लांना काही नाही करणार, फक्त मला तुझे दूध हवे. शिवरायांची इतकी गुरुभक्ती पाहून वाघिणी शांत झाली आणि दूध देण्यास तयार झाली. शिवरायांनी कमंडलू भरून दूध घेतले आणि आनंदित होऊन गुहेत परतले. समर्थांचे लक्ष जाताच ते म्हणाले, शेवटी तू आणलेस दूध, धन्य आहेस तू. तुझ्यासारखा शिष्य असताना गुरु कधी वेदनेत राहू शकत नाही. धन्यवाद.